चौक जिल्हा परिषद परिषदचे उमेदवार उत्तम शेठ भुईर आहेत, तर त्यांना जाणून घेऊया आपण. ते उमेदवारी आता प्रचार सहित आहेत, तुम्ही प्रचार करतायत, तर कशा प्रकारे प्रचार तुम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि तुमची आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेका पक्ष अशी युती आहे, आघाडी आहे, त्या आघाडीचा तुम्हाला कितपर्यंत फायदा होणार आहे?
आमचे आमदार लाड साहेब, अ, माजी आमदार अ, विवेक पाटील साहेब यांच्या कृपेने मला ही सीट मिळाली आणि इकडचे सर्व कार्यकर्ते, आमचे शेखर पिंगले असतील, अ, रामदास आडप सरपंच असतील, उमेदवार आमचे आनंद आडप साहेब असतील, एकत्र मिळून सगळे मिळून माझं म्हणजे कुणीही न- विरोध न करता एकमताने आपली निवड झाली. आणि निवडणुकीचा चार तारखेला फॉर्म भरल्यापासून इमिजिएट पाच तारखेपासून आम्ही जोरात तयारी चालू केली आणि आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे आम्ही मी आज गेले पंचवीस वर्ष राजकारणामध्ये आहे, त्याच्यापेक्षा समाजसेवा जास्त करतोय आपण. आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचं सगळ्या लोकांना आपल्याला कामाच्या माध्यमातून आता ह्या वार्डमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण या चौक जिल्हा परिषद वार्ड वार्डमध्ये आपण उभं राहिलेले आहे. आणि ह्या वार्डमध्ये जी एम I D सीचा प्रकल्प आहे तिला हद्दपार करण्यासाठी शक्यतो कुठेतरी अं, जास्तीत जास्त या लोकांचा पाठिंबा आपल्याला मिळतोय. आणि एम I D C सुद्धा रद्द करू शिवाय पाण्याचा प्रश्न आहे, बीडवाल्यांचा तो डॅम डॅमचा प्रश्न आहे, कारण प्रस्तावित डॅम आहे, त्या डॅमसाठी सुद्धा मी दोन वेळा प्रयत्न केले. आमदार विनायकराव मेटे साहेबांच्या माध्यमातून अजितदादांना भेटलो आम्ही, साटम साहेब स्वतः आम्ही एकत्र होतो, कुठेतरी आम्ही सर्व एकत्र जाऊन त्या डॅमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. शिवाय आमच्या चौक जिल्हा परिषद वार्डमध्ये आमचं अं, पनवेल कर्जत जी रेल्वे, त्या रेल्वेच्या संदर्भात सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. आणि जास्तीत जास्त इतर सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन आम्ही कुठल्याही प्रकारची हे करत नाहीये, सगळ्या समाजाला घेऊन आम्ही एकत्र लढतोय. आणि शिव अं, ह्याच्यामध्ये अं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शेका पक्ष, आम्ही आघाडीमधूनच हा धर्म पाळून सर्वजण एकत्र काम करतोय. लोकांनी आम्हाला निवडून द्यावा आणि चौकचा विकास, आणि चौक हे माहेरघर आहे. चौकमध्ये आमच्या आदिवासी वाड्या जवळजवळ पासष्ट आदिवासी वाड्या आहेत, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस गावाची आमची बाजारपेठ आहे. चौक हे माहेरघर असल्यामुळे चौकचं व्यापारी संकुल आहे, बाजारपेठेमध्ये गुजराती समाज आहे, मारवाडी समाज आहे, इतर समाज आहे, भरपूर समाजाचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही उभे आहेत.
पण एकंदरी आता रायगड म्हटलं की शिवसेनेचा बालकिल्ला समजला जातो, ज्या बालकिल्ला असल्या कारणाने तुम्ही कशा प्रकारे त्या सामोरं जाऊ शकता याच्यासाठी?
आम्ही कुठल्याही हम्म. हम्म. मला मी पहिल्यांदा माझी मा-, मागच्या वेळेला माझी मिसेस उभी होती तेव्हा मी सुद्धा घाबरलो नाही का निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, मला त्याची भीती नाही. आज पण माझ्या स्वप्नात नव्हतं, माझ्याकडे काही नाही तरी सुद्धा मी उभा राहिलो, माझ्या नशिबात आहे. मी ब-, माझ्या म्हणजे माझ्या सामर्थ्यावर, माझ्या कार्यकर्त्यांच्या सामर्थ्यावरती किंवा सगळ्यांच्या आमच्या याच्या सामर्थ्यावरती उभा आहे मी. प्रकारचा म्हणजे कोणाचाही विरोध नसताना आज चांगल्या प्रकारे आपल्याला ही संधी भेटलेली आहे आणि याचं संधीचं सोनच करणार आम्ही. आम्हाला कुठल्याही प्रकारचं का पैसे कमवायचे नाहीये त्याच्यापासून, ओनली समाजसेवा, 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 आलं का लक्षात? याच्यासाठी आम्ही हे प्रयत्न करतोय आणि लोकांचा आम्हाला, अं, आशीर्वाद पाहिजे, त्याच्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा ही आम्ही अपेक्षा करतो लोकांपर्यंत आणि आम्हाला संधीचं सोनं करण्यासाठी आम्हाला निवडून द्या, एवढीच विनंती करतो.